रामराम मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील, नारायणगाव, फळबाग सोबती. आज राहुल भाऊ गिरगे साहेब, महेश गिरगे यांचे चिरंजीव आज आपल्या बागामध्ये व्हिजिट करायला आले होते.
सर इकडून या.
राहुल भाऊ खूप दिवसापासून म्हणत होतो तुम्ही चला एकदा, चला एकदा. आज गिरगे साहेब पण होते, तर म्हटलं बघू एकदा बाग दाखवू आपण कसा आहे. विशेष म्हणजे बाग नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत कसा टिकतो हे एक दाखवायचं होतं त्यांना. त्यांनाही माहिती, आता तेही खूप वर्षापासून बागायती करतात, पण सोबत फळसंख्या जास्त असताना आघारी काढणं ह्या सगळ्या गोष्टी याच्यावर पण चर्चा करायची होती. तर Yogesh Mhaske सर आता जे बॅकग्राऊंडमध्ये आहेत सध्या ते पुढे येतील आणि मी कॅमेरा धरतो.
नाही, बोला ना, बोला ना, करा ना चर्चा, करा ना चर्चा.
नाही नाही नाही, कंटिन्यू करा. या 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 तुम्ही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. काय राहुल भाऊ, कसं काय वाटलं बाग तुम्हाला?
बाग तर नंबर एक आहे सरांना, आणि फळांची संख्या पण जास्त चांगली आहे एकदम, आणि मेन म्हणजे मालाची क्वालिटी पण नंबर एक सर, नंबर एक बाग आहे.
किती माल असेल बरं? 370 झाड आहे आमचे सगळे.
100% 35-40 टनाच्या म्हणजे
ह्या प्लॉटमध्ये 370 झाडं आहेत.
अलीकडे या महेश भाऊ, या. हे कॅमेरे
35-40 टनाच्या आसपास भरणच माल आरामात.
आमचाही अंदाज 35-36 टनाच्या आसपासचा आहे.
40 टनाचे आहे. आणि विशेष म्हणजे 25 डिसेंबरचं पाणी आहे.
हो सर, आणि झाडाची क्वालिटी पण तेवढी चांगली आहे. लई
आणि
झाडाची क्वालिटी पण चांगली आहे आणि बागेत डिफरन्स खूपच आहे.
डेव्हलप केलं तुम्ही झाड मी
म्हणजे आपल्या झाडात आहे म्हणजे पानं पण लीव्स पण भरपूर आहे पानं, आणि वयाने पण 6 वर्षाची झाड आहेत ना.
कसा डिफरन्स वाटला तुम्हाला, काय वाटलं झाडामध्ये? हां, बर,
6.5 वर्ष.
हा, 6.5 वर्षाची म्हणजे आपल्या झाडात आणि याच्यात खूप फरक आहे.
6.5 वर्ष झाड आहे. आणि सर आम्ही बरं का राहुल भाऊ, आता आम्ही मागच्या वर्षात म्हणजे तसं 2 वर्षापासून नियोजन चालू आहे, पण मागच्या वर्षात जास्त नियोजन हातात आलं आमचे. ते 50% यांचे वडील अगोदर करत होते. मागच्या वर्षी 100% आम्ही केलं सगळं. या वर्षी जो बाहेर दिसतोय हा आमचा नियोजनाचा दिसतोय, पण पुढच्या वर्षी आम्ही टार्गेट ठेवणार आहे 370 झाडावर आपल्याला कमीत कमी 50-55 टन माल काढायचा आहे पुढच्या वर्षी.
सर आहेच ना, झाडाची क्वालिटी तेवढी सर ठेवली सर तुम्ही
काय साईज क्वालिटी फळाची चांगली आहे.
आणि या वर्षी जर 30-35 टन देतोय तो पुढच्या वर्षी 55-60 टन द्यायला त्याला काहीच हरकत नाही.
काहीच अडचण नाही.
आणि झाड बनलेलं बघा तुम्ही, मालांची एवढी संख्या असताना कुठं फांद्यांचा विस्तार पहा, सध्या आगारी किती काढलेली बागेत सगळं.
हो ना सर, कारण आगारी सगळ्याच झाडाला आहे सर, सगळ्या झाडाला आगारी फुटलेली.
आणि याच्यात बरं विशेष म्हणजे तुम्ही बघितला, तुम्ही आलेलेच विचारलेलं ड्रीप नाही का?
हा
हा, ड्रीप नाही.
ड्रीप नाही आहे, सगळं फ्लड पाण्यावरच नियोजन आहे. बाग फोडताना सुद्धा आम्ही आंबोनी, चिंबोनी, त्याच्यानंतर लोड पाणी, या प्रत्येक स्टेज बाय स्टेज जसं आपल्याला विद्यापीठ ठरवून देतं की मोसंबीचा बहार नियोजन कसं करायचं, त्या नियोजनात आम्ही हा बाग डेव्हलप केलेला आहे.
हा हा बाग म्हणजे बागेच.
आता मामा तुम्ही आमच्या सगळ्यात सिनियर आहे, काय वाटतं तुम्हाला या बागेत येऊन?
नाही नाही, खूपच छान वाटतं. आणि फळणी पाणी म्हणल्यानंतर बाग फोडायचं म्हणजे एक रिक्स असं वाटतंय मला.
हा आता
जसं तर वडिलांशी चर्चा होती, त्यांनी सांगितलं फ्लड पाण्याचा फायदा काय असतो, की मुळं सगळे
हा
नाही फायदा.
सक्रिय राहतात, डेरा बनतो.
सगळे सक्रिय असतात, वर्षभर मूळ चालू राहतं, झाड तुमचं बनत राहतं, आणि झाडावर येणारा माल असो आगारी असो हे सगळं डेव्हलप होत राहतं.
बरोबर.
आणि आता 6.5 वर्षाचं झाड जर तुमचं 2 क्विंटलचं होतंय तर मग हे कुठंतरी पाण्याचं नियोजन नाही,
बरोबर. सर मला सांगा, म्हणजे फोडायच्या टायमालाच मोकळं पाणी दिलं का सगळेच मोकळंच पाणी?
नाही, वर्षभर मोकळं पाणी असतं याचं.
वर्षभर पाणी ड्रिपच नाही ना राहुल भाऊ.
नाही, आणि फोडायच्या वेळेस कसं पाणी दिलं तुम्ही?
इथं
एक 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 आड एक दिली का?
आता आम्ही काय करतो दरवर्षी फोडताना एक या इकडं मध्ये या आपल्याला लक्षात येईल.
एक आड एक सरी पद्धत दिली का?
हा नाही नाही, दरवर्षी माल जो फोडायचा विषय असतो ना, आता हे बघा आघाडी जेवढी झाली आतला माल सुद्धा दिसत नाही बागेत.
बरोबर. हो.
आता हे जो मध्ये वाफा केलेला आहे आपण, पहिलं पाणी याच्यात एक डुळका सोडतो आम्ही, म्हणजे त्याला ओढ पाणी म्हणतात.
हा हा. मध्ये. हा. हा हा.
हे झाल्यानंतर एक साईड नाही आहे, एक 5-6 दिवसाच्या गॅपनी एक साईड ही, नंतरची एक साईड ती, आतले आळे पद्धत आहे.
पलीकडे आतली आळी पद्धत
हा
मध्ये पण
बरोबर.
म्हणजे 3 पाण्यामध्ये सगळं भिजतं मग.
आणि 3 पाण्यात हे सगळी बाजू भिजून काढतो आम्ही.
म्हणजे हा, म्हणजे मधली पण बाजू भिजत ना.
हां,
हा, आणि आमचं जे चौथं पाणी असतं म्हणजे त्याला कंप्लीट महिना होतो पाणी, पहिल्या पाण्यापासून महिन्यावर चौथं पाणी, ते मग आमचं लोड पाणी असतं, त्याच्यात फुल पाणी देतो मग आम्ही त्यावेळेस.
हा हा हा. महिना हा.
आणि मग याच्यात आता बी सोडलं तर फुलच पाणी जाणार ना
हो.
हो
सुरुवातीला पण.
आता पाऊस झाल्यानंतर
पाचच जात
नाही नाही, सुरुवातीला तेवढं फुल जात नाही ना,
सुद्धा एक ओपन पाणी सोडलेलं आहे याला.
मग आधी जात नाही ना एवढं
कारण आपली हा एक मूळ सगळी बंद
हा हा हा.
आपलं फक्त.
असते आपली 1.5-2 महिने, म्हणजे एक ओढ पाणी देऊन टाकतो पूर्ण. आणि जेव्हा लोड पाणी द्यायचं असतं ना तेव्हा मग आम्ही त्याला तुंबवतो चांगलं, म्हणजे पूर्ण
हम्म, हम्म.
आता बाग तुटून गेल्याच्या नंतर तणनाशक मारायला काही अडचण नाही ना?
दांडाला म्हणजे तुंबले जातं.
काय
बाग तुटल्यानंतर मारून घ्यायला काही अडचण नाही, पण आम्ही शक्यतो वापरत नाही तणनाशक जास्तीत जास्त.
नाही का?
आता ह्या बागेत 3-4 खुरपण्या झालेल्या आहे प्रत्येक वेळेत.
टोटल
हा टोटल बागेत आळा असो आतला भाग असो खुरपणी झालेली. तणनाशक नसतं, कटरच असतं जास्तीत जास्त. आणि एक 2 ते 3 वेळा हलकी मेहनत असते बागेत. आता आम्ही हे हार्वेस्टिंग झाल्यानंतर पाणी देणार आम्ही.
रोटा वगैरे?
पाणी दिल्यानंतर आपले जे काही आपण फळतोडणीनंतर नियोजन आपण व्हिडिओ काढलेला आहे तसे भर खतं वगैरे भरून घेणार, त्याच्यावर पाणी देणार आणि नंतर एक रोटा हिटर मारणार आम्ही. रोटा हलका हलका मारणार आणि मग बाग तानावर सोडून देणार. आणि मग पुढं मग तानातलं जे नियोजन राहील ते वेगळं राहील पुढं.
आता एक तुम्ही ऐकलं असेल बऱ्याचशा ठिकाणी की शेतकरी म्हणतात की जे नवीन पालवी निघाली याला ते पांढरे किडे कुरतडतात,
हा हा.
हा.
आता या बागेत दिसतंय का?
ही कंप्लेंट सगळीकडे असते. आपल्याकडं ते दिसणार नाही, कारण आपल्या नियोजनामध्ये काही गोष्टी अशा असतात आपण की ज्यांनी त्याच्यावर कंट्रोल करतो.
नाही.
कंट्रोल करतो आपण. आणि जे अमावस्या पौर्णिमेचं जे शेड्यूल असतं काही रोगराईचं ते आम्ही वेळेत सांभाळतो ते, त्याच्यामुळं आमच्या महिन्यातून 2 स्प्रेचं शेड्यूल असतं बागेमध्ये.
आता या नवीन आकारामुळं काय झालं, जेवढं फळ होतं ना, आता 15 दिवसापूर्वी सगळं फळ वरती होतं,
हा,
आता सगळं ते झालं.
आता सगळं फळ याच्या खाली गेलंय.
नवीन आगारी सोबत जुनं पान पण बघा तुम्ही कसं रुंद झालंय, साईज
काय काय?
जुने पान, जुन्या जुन्या पानाची साईज सुद्धा
क्वालिटी त्याची झाडामध्ये सगळं मेंटेन झालं.
नाही, 10% झाडांवर आमच्याकडं पण तो प्रॉब्लेम आहे, असं नाही की नसेल, पण आम्ही मग त्याला दम्मादम्मानी.
हे बघा, आपल्याला आता आपल्याला जे नियोजन कर निसर्गाला लढत लढत नियोजन करा, कारण संकट यावरची कमी नव्हते. सगळ्या संकटात ही पण बाग तुमची कमरा इतके पाण्यात होती.
पाणी
चालू म्हणजे चालू पावसात याचं चर काढून पाणी काढून दिलेले.
यस पाणी
हां, ही कीड.
हा,
ही कीड उडली ती. ही कीड, ही कीड
आणि जमीन तुम्ही बघताय राहुल भाऊ, म्हणजे
नागाळी
भारी जमीन
50-55 फुटापर्यंत मुरुम नाही इथं.
नाही नाही, भारीच जमीन आहे.
हा, आता भरपूरसे शेतकऱ्यांच्या कंप्लेंट होते की काळ्या जमिनीत मोसंबी जमत नाही. तसं काही नाही, भारी जमिनीत पण मोसंबी जमते.
पण आता हे
तर सगळं नियोजनाचा विषय आहे. नियोजन केल्यानंतर आपण सक्सेस होतोय.
नियोजनामध्येच
आणि फळबाग सोबती टीमनं हेच केलंय. आम्ही वर्षभर
नाही सर, पण काही म्हणा, पण झाड डेव्हलपच पाहिजे. बघा तुमचे झाड कसे डेव्हलप खूप आहे.
मग
येणाऱ्या काळात राहुल भाऊ तुमचे पण झाडं असेच होणार आहे.
नाही ना, आपल्याला काय करा, आपण झाडं फक्त डेव्हलप करायचं, माल तर लागणारच आहे त्याला.
हा, माल देणार. आता ह्या झाडाला आम्ही माल आता तुम्हीच बघताय, तुम्हीच सांगितलं तुमच्या तोंडाने 370 झाडात 35-40 टन माल आहे.
100%.
म्हणजे पुढच्या वर्षी हा डबल होणारच आहे, कारण झाड तेवढं बनवून ठेवले.
100%
आणि आता जे येणाऱ्या काळात होते सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये झाडांचा जो फांद्यांचा विस्तार होतो हा नैसर्गिक विस्तार असतो. आघारी काढणं ही नैसर्गिक गोष्टी आहे, तर त्या निघलेल्या आहे. आणि तेवढ्या याच्यात आपल्याला जेवढं ॲडव्हान्स माल पाहिजे, जेवढा आपल्याला जो काय म्हणतात विक्रमी माल पाहिजे, तेवढ्या फांद्या आपल्या तयार झाल्या.
आता जशी ही आघारी आहे, ही मागच्या वर्षीची आघारी आहे. आता आपण ह्यावेळेस जी फूट काढणार तोपर्यंत ती काडी पूर्ण स्ट्रॉंग
मॅच्युअर्ड
मॅच्युअर होतो.
झालेली, मॅच्युअर होते.
होत चालत. हा, मग
मग आता ही नवीन जी फूट निघणार, रेग्युलर जिथून निघणार त्यासोबत ह्या आता नवीन ह्या ज्या मागच्या वर्षीच्या आघाऱ्या आहेत त्या आपल्याला
त्या पुढं मॅच्युअर्ड होत चालतच.
पण सर याच्यात वॉटर सोट बी दिसत नाही हा.
हा वॉटर सूट तेवढं आम्ही
वॉटर सूट नाही
नाही आहे.
नाही, कट करत असतो ना ते, त्यावेळेस दिसल्यानंतर कट होतात ना ते, पण प्रमाण कमी आहे एकदम बागेत.
कट. प्रमाण कमी झालं.
वॉटर सूट रेग्युलर काढावंच लागतं.
त्याच्यात काय होतं बरं का, योग्य रोप जर निवड झाली तर त्याचे फायदे आपल्याला नंतर बागेत दिसतात.
हम्म, हम्म, हम्म.
आपण जी पनीरी आणतो ना ती पण निवड करूनच आणायला पाहिजे, योग्य पाहिजे, खात्रीचे पाहिजे. मग येणाऱ्या काळात बाग डेव्हलप करायला आपल्याला जास्त हे करावं लागत नाही.
बरोबर.
नाही तर पनीरी जर चुकली, रोप चुकलं जर आणतानीच, तर प्रॉब्लेम वाढतात नंतर.
हम्म, हम्म.
असं आहे.
आता जसं हार्वेस्टिंगच्या नंतरच एक बरीचशी समस्या ही असते की बऱ्याचशा फळबागांमध्ये काही झाडं एकदम पिवळे होऊन जातात.
बरोबर.
तर त्याच्यावर सुद्धा आता हार्वेस्टिंग झाल्यानंतर आम्ही काही ट्रीटमेंट करतो. आपल्याकडे एखाद दोन झाडं होते, त्यालाही आम्ही आता हार्वेस्टिंग झाल्यानंतर ट्रीटमेंट करणार आहोत. मागच्या वर्षी पण केली होती, तर आपण ते पण झाड दाखवू. म्हणजे असं सगळंच ग्रीनरी आहे असं नाही, एखाद दोन झाडं असे असतात की जिथं
हो.
नाही नाही, आहेच ना. आता हे बघा,
परेशानी असते.
राहत सर तेवढे.
10% तर पाठीमागं राहतोच कुठलाही बाग, तुम्ही किती नियोजनात राहतो.
हां, मग आता त्याचं पण आपल्याला नियोजन करायचं असतं. आता हे झाड आहे आपलं बाजूचं, हे मागच्या वर्षी
ही.
म्हणजे ते छोटे छोटे फळं लागून झाड पूर्ण खराब होऊन जायचं, काडीवर गेलेलं होतं हे पूर्ण, म्हणजे पानच उरत नव्हतं.
हम्म.
ह्या वर्षी आम्ही वर्षभरामध्ये रिकवर केलं.
नाही झालं.
आता ठीक आहे, याच्यावर फळसंख्या अजून कमी आहे, पण हे पुढच्या वर्षीपर्यंत व्यवस्थित होऊन जाईल.
चांगलं रिकवर होईल पुढच्या पुढच्या वर्षात, येणाऱ्या काळात त्याचा पण जो झाडाचा विस्तार राहील याच पद्धतीत राहील.
जसं आपण आतमध्ये सुद्धा 2-3 झाडं बघितले असतील, आपण शेवटला गेलो होतो.
छोटे छोटे.
याला हार्वेस्टिंग नंतर इमिडिएटली ट्रीटमेंट करणं जरुरी असतं.
झाडांचा असाच विस्तार झाला पाहिजे तर मग फळफांद्या माल आपोआप लागतो राहुल भाऊ.
हा ना, तेच ना सर.
राम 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 राम.
झाड केवढं मोठं झालंय सर, झाड तुमचे मोठे सर.
असं झाड असं पाहिजे.
काय मग सहा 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 वर्ष झाडं, पण झाडाची डेव्हलपमेंट तेवढी
हे मोकळं पाणी
मोकळं पण.
आता ह्या आगाऱ्या पुढच्या वर्षी मॅच्युअर होतील.
आणि वेळेवर जे झाडांच्या गरजा आहे त्या भागवणं.
हा.
होय राहुल भाऊ, ह्याच आगाऱ्या आता पुढच्या वर्षी मॅच्युअर होतील, त्यावेळेस झाड किती मोठं होईल.
हम्म. हा ना, हेच ना.
पाठीमागं बघा ना तुम्ही, आता मालच दिसत नाही एवढे झाडावर आगारे निघू लागले.
हे काय.
सगळा माल आतमध्ये गेला आता. हे बघा, आता हे जे माल आहे ना, अगोदर बाहेर दिसायचं,
तर सगळं ते आतमध्ये गेला ना सर ते.
आता आपल्याला खालून बघावं लागतं.
आतून बघावं लागतं माल किती.
मग
बरं, ते पाहुणे भेटले होते तुमचे आपल्या गावातले डोंगरे साहेब, आपले ते विठ्ठलराव डोंगरे.
चला राहुल भाऊ,
चल,
चला
काय म्हणता येईल फळबाग सोबती टीमला?
सोबती टीमचं काम चांगलं आहे. मेन म्हणजे तुमच्या बागा चांगले आहेत, मग त्याच्यामुळे आमचे पण चांगले होते ना बाबा.
करायचंच आपल्याला.
नाही ते करायचे.
येणाऱ्या काळात आपले 5 वर्ष कंप्लीट होऊन गेले यावर्षी.
हा, आपल्याला पण असेच झाडं करायचे.
येणाऱ्या काळात आपल्याला झाडच सुधारायचे. माल आपोआप.
राहुल भाऊ, वर्षभर फळबाग सोबती टीम सोबत तुम्ही आहात, काय वाटतं?
हा, आता सरांचा पाहायला बाग वाटतं, पण आपला पण बाग होईन बुवा असं त्यांच्यासारखा.
नाही तुमची गळ वगैरे म्हणजे फळ
नाही गळ नाही सर.
तुमच्या बागात किती फळ आहे, किती म्हणजे किती झाड आहे तुमचे सगळे?
तोड
माझ्याकडे झाड आहेत 500 सर.
बर, माल किती आहे?
माल आहे समजा तरी 30 टनाच्या पुढंच माल आहे, पण गळ नाही मेन म्हणजे.
अच्छा.
एवढ्या बागात पाहिलं सगळीकडे गळ आहे, पण आपल्याकडे गळ नाही.
आणि तुमच्याकडे पण पाण्यात होता बाग, बरोबर आहे.
पाण्यात होता सर बाग.
दोन वेळेस कमरा इतक्या
जमीन आपली तुमची
हा,
पाण्यातून गेलेलं आहे तुमच्या.
सारखीच आहे.
सेम जमीन आहे सर.
चालेल, करू नियोजन आपण येणाऱ्या काळात
चल महेश भाऊ,
चालेल.
तो पण बाग आपण व्हिडिओत दाखवू.
बेस्ट बाग आहे.
महेश भाऊ
डोळ्यांनी प्रत्यक्ष बघितलाय, नक्कीच बदल आहे.
नाही तुमच्याही बाग वर्षभरामध्ये असंच होऊन जाईल. <laughs>
हे बदल आहे ना शेवटी.
हे योगेश सरांचं क्रेडिट आहे सगळं.
धन्यवाद, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद योगेश सर. गिरगे साहेब पण आलेले आहेत सोबत. मामा धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद, छान वाटलं.